माझ्या सर्व मित्रांनो, अजूनही रोज स्त्रियावरील अत्याचाराच्या बातम्या येतात. त्याच्यामध्ये मुली जास्त आहेत आणि ह्याचा विचार समाजाने करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात कारभारी लोकांनी. एक एक बातमी दाखवतो. पहा, ही एक बातमी. कर्जत हादरले, नऊ वर्षाच्या मुलासह गर्भवती महिला आणि पतीची हत्या. ही दुसरी बातमी, विवाहितेचा गळा दाबून खून. पुढची बातमी, अल्पवयीन मुलीचा विनयभंग. पहा, मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर असून हा विषय वेळीच जर पद्धतशीर हाताळला गेला नाही तर परिस्थिती गंभीर होऊ शकते. मायसेल्फ Ramdas Khandagde. आणि या बाबतीमध्ये संस्कार बिल्डिंग हा एक महत्त्वाचा घटक राहू शकतो. अर्थात जुनी जाणती लोकं सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, कसं हँडल करायचं, काय करायचं ते त्यांनी करावं. Thank you.